महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनल लाईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा वीस तारखेला काय करताय मतदान ना गुड एकदम बरोबर पण हा मतदान करण्यासाठी उचललेलं ईव्हीएमच्या बटनावर पोहोचेल या दरम्यान आठवा उद्धव ठाकरेंनी त्या अडीच वर्षात अवघा महाराष्ट्र कसा घशात घातला बटन दाबण्यापूर्वी आठवा पालघर मध्ये जिवंत जाळण्यात आलेले साधू हिंदू सणांवर आणल्या गेलेली बंदी मेट्रो बुलेट ट्रेन अटल सेतू व पुणे रिंग रोड ची बंद झालेली कामं आणि महाराष्ट्र हिताची केलेली प्रतारणा आणि आठवा कशा प्रकारे या महाआघाडीने आमच्या हक्काच्या एअरबस टाटा आणि बल्क ट्रक पार्क यासारख्या करोडो रुपयांच्या प्रकल्पांना महाराष्ट्राच्या बाहेरचा रस्ता दाखवला आणि आमच्या मुलांना बेरोजगार केला आणि हे सुद्धा आठवा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये बोनस देण्याचं खोट आश्वासन नाग व पिली नदीच्या प्रदूषणमुक्त प्रकल्पांच्या दाबलेल्या फायली आणि हो बटन दाबण्याच्या एका सेकंदापूर्वी थोडा विचार नक्की करा आपल्या महायुती सरकारचा महायुती सरकारने समृद्धी महामार्गाची निर्मिती केली अटल सेतू निर्माण केला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिला महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना अन्नपूर्णा योजना व अर्ध्या दरात बस प्रवास सुरू केला शेतकऱ्यांना सन्मान निधी व शेतामध्ये मोफत वीज दिली आता या सगळ्यांचा विचार करूनच आपल्या मताचं बटन दाबायचंय महाविकास आघाडीला देऊ नका थारा नाहीतर महाराष्ट्राचे वाचतील तीन तेरा जय हिंद जय महाराष्ट्र भारतातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा